नमस्कार मित्रांनो, मी आहे श्रीकांत पाटील. आपण HIT MARATHI या चॅनलवर ब्लॉग टाकणार आहे. याच्या अगोदर आपण हिट मराठीवर काही पॉलिटिकल व्हिडिओ, पॉलिटिकल चॅनल असल्यामुळे पॉलिटिकल रिलेटेड काही कंटेंट टाकत होतो, परंतु त्याचबरोबर आपण आता डेली ब्लॉगसुद्धा बनवणार आहेत. जसं शक्य होईल तसं मी या चॅनलवर टाकणार आहे. आज आलेलो आहोत आपण तूर भिजवण्यासाठी आणि बघू शकता या ठिकाणी ही तूर तर पाणी त्या भागाला लावलेलं आहे आणि हळूहळू पाणी सध्या जमिनीला भेगासुद्धा पडलेले आहे. बघू शकता चांगल्या प्रकारे आलेली आहे तूर. दरवर्षी आपण हरभरा या शेतात या या शेतात आपण हरभरा पेरायचो, परंतु यावर्षी काहीतरी चेंज म्हणून काहीतरी चेंज म्हणून आपण या ठिकाणी आपण यावर्षी पहिल्यांदाच तूर लावली आहे आणि तूरसुद्धा चांगली आलेली आहे. तुरीचा प्रॉब्लेम असा आहे की भिजवणं फार अवघड आहे, कारण की ठिबक करेल नसल्यामुळे खालून भिजवणं. शेतकऱ्याचं जीवन फार अवघड आहे, कारण की आठ तास लाईन असते दिवसा आणि आठ तास आठ दिवस लाईन दिवसा असते आणि आठ दिवस लाईन रातची असते. आणि अशा परिस्थितीत शेतकरी हा आठ तासाच्या लाईनीत डी पीवरचा फ्यूज उडतो, कधी लोड सेटिंग लागतं एकदमच काही फॉल्ट झाल्यामुळे. तरी हार न मानता या ठिकाणी शेतकरी हा मेहनत घेत असतो आणि मेहनत घेतल्यानंतरही या तुरीला भाव येईल किंवा हरभऱ्याला भाव येईल याची गॅरंटी या शेतकऱ्याला नसती. परंतु कुठंतरी मेहनत ही त्यांची त्याचं हे असतं आणि मेहनत करण्याची त्याची जी जिद्द असते त्या जोरावर तो मेहनत करत असतो आणि त्या मेहनतीच्या जोरावरच तो कधी हार न मानता आपल्या शेतात अशा प्रकारे कोणतंही पीक असो, तूर असो, हरभरा, मक्का या ठिकाणी पेरत असतो. कारण की हिवाळ्यात पाणी देणंही खूप अवघड असतं. रातची लाईन असती, दिवसा दिवसा जेव्हा दिव दिवसा लाईन लागते त्यावेळेस दिवसा भिज भिजवावं लागतं आणि रात दिवसा भिजव भिजवणं शक शक्य नसतं काही लोकांना आणि होत नाही, त्यावेळेस रातचंही भिजवावं लागतं. त्यामुळे जरी भारत हा कृषीप्रधान देश म्हणून आपण ओळखला जातो, परंतु अजूनही शेतकऱ्या शेतकऱ्यांचा जर विचार केला तर ज्या प्रकारे डेव्हलपमेंट भारतात व्हायला हवी ती त्याप्रमाणे नाही. शक पंजाब त्या भागात असतील कदाचित, परंतु महाराष्ट्रातील विदर्भ हा बऱ्याच गोष्टींना सध्या मागं आहे.
बघूया नवीन सरकार बनते, तुम्हाला आश्वासन दिलेले आहे आणि ते आश्वासन कसं त्यांचं पूर्ण करून घेता येईल हे जनतेने पाहावं आणि पाच वर्षानंतर पुन्हा एकदा त्याच गोष्टी घडणार नाही आणि पुन्हा त्याच गोष्टीसाठी आपल्याला लढावं लागणार नाही याचा विचार सर्वांनी करावा. आता ह्या पाच वर्षात ज्यांनी जे आश्वासन दिलं आहे ते आश्वासन पूर्ण करण्याचं काम हे आपल्या हातात आहे. कुठे आप्पा पाणी? हा नाही, ही छडी आणून ठेवली ना, ती इकडे गेलतो ते खोसनच पडणार आहे. ते तिथं पडलं पाणी तेव्हा ते पुढं जाईल.
हा, म्हणून सगळं नीट करतो. ते पॅक करणार, ते पॅक करणार ते.
लोटा एकदा
नाही, आता बोललो आलं की मी येऊ शकत नाही.
बस झालं.
तर तिकडे का थोडी मुळी पडवली मुळीवर.
हो
झाडाला थांबा नाही.
बंद करून दे नाही ते तिथून आल्यावर घेऊन.
ते पाणी खुलं असं पळतो इथं. इकडे पळतो पाणी झालं असलं बरं चालतं पाणी.
हम्म
आपण ते पाण्याने.
इथे या काय मग याला नऊ टाकायचा.
मिस्त्री झालं जेवण? जेवण बॉटल तर काही मिस्त्री दारू दारूची बॉटल दिसती ती मोठी.
दिसली बिअर, बिअरची दिसती बिअर.
एवढी पिली काय मिस्त्री?
मी ते या काय मी दोन एक दोन वाजेला पितो. तो बुडा होतो. आलं पाणी असं ध्यान ठेवा फक्त. इथं मागात काय खरं नाही, मांग सोडून द्या का. पिल्लू पालो आणि मी तुम्हाला इकडं पिल्लू पालो आणि मला इकडं
पिल्लू आणलं जाईल म्हणून.
आणि मला खुदा समजत होते.
हा असं येईल ना ते.
तुमचा फोन नंबर एक मी सोडे.
नाही म्हणते मिस्त्री.
हां ती बाई आहे ना,
हम्म आई कुठे?
किती गेले का घरी?
कसं जाता येईल आपल्याला ती गायले? बाप्पा बापरे बापरे, पाणी तर लय आलं भाई रिटर्न पण. मागच्या वेळेस दाखवलं. हा चांगली करडी उगली, चांगली उगली. ही आहे करडी, मस्त उगली. काही ठिकाणी तुटा लावायचे आहे. पहा कशी धारोधार दिस. बेस्ट पीक आहे, कमी पाण्यात येणार आणि बारा महिने आपल्याला तेल सुद्धा मिळतं. मागच्या वर्षीपासून लावतोय आम्ही. तर हा भाग आहे ना, हा उगला नाही, हा लावायचा. चला बाय बाय.